Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
वासियांना जिल्ह्यातील ग्रामीण भागातील एक त्यांना सगळ्यांना आव्हान करायचं आहे की बंधूंनो, गेल्या दहा दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ होते आणि काही शहरं तर मला वाटतं मुंबई शहर तर हॉटस्पॉट त्या बाबतीत बनलेलं आहे आणि तो भविष्यात ती लाट आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये येऊ शकते. ती जर आपल्याला थोपवायची अस असेल तर आपण काळजी घेतली पाहिजे. शासनाने जे आपल्याला नियम दिलेले आहेत, जे नियमावली दिली त्या नियमावलीचं आपण सगळ्यांनी पालन केलं पाहिजे. तोंडाला मास्क वापरला पाहिजे, गर्दीत जाणं टाळलं पाहिजे, घरी येता जाता हात सॅनिटायझर हात स्वच्छ हे धुतले पाहिजेत. बंधूंनो, आज तुम्हाला सांगतो की तुम्ही पाहता की संपूर्ण इतर जिल्ह्यामध्ये शहरामध्ये सरकारने अनेक प्रकारचे त्या त्या प्रशासनाने अनेक प्रकारचे निर्बंध घातलेले आहेत. आज जरी आज आपल्या सोलापूरमध्ये पेशंट जरी ॲक्टिव्ह पेशंट जरी कमी दिसत असले दिसत असले तरी भविष्यामध्ये त्याची त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होऊ शकते. खरं तर आपल्याला निर्बंध घालण्याच्या बाबतीत अजून आपण त्या बाबतीत निश्चित प्रकारे शेवटी कोणालाही निर्बंध घालण्यामध्ये किंवा कोणाला कडक नियम लावण्यामध्ये कोणाला आनंद नसतो, परंतु काय गोष्टी नाईलाज असतो, काय गोष्टीमध्ये आपल्याला तो निर्णय घ्यावा लागतो. आणि आज सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक झाल्यानंतर त्या बैठकीमध्ये अनेक सगळ्या चर्चा झाल्या. इतर राज्यामध्ये इतर जिल्ह्यां जिल्हा प्रशासन काय तयारी केलेली, काय निर्णय घेतलेले आहेत, काही ठिकाणी शाळा बंद केलेल्या आहेत किंवा बाकीचे अनेक गोष्टी निर्बंध घातलेले आहेत. मला सोलापूर शहरातील जिल्ह्यात ग्रामीण भागातील सर्व नागरिकांना विनंती करायची, जर आपल्याला निर्बंध नको असतील किंवा आपल्याला लागून घ्यायचे नसतील तर आपण निश्चित प्रकारे ही रुग्णसंख्या ही आपल्याला आटोक्यात ठेवणं गरजेचं आहे. नाही तर दोन दिवसामध्ये अजून आपण तो आपण ती वाट पाहतोय, आपण आपली रुग्णाची संख्या किती येते, किती वाढते याचा विचार करून येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये मी कलेक्टर आणि सी ओ असतील, कमिशनर असतील, दोघा तिघांना पण सांगितलेलं आहे की या बाबतीत योग्य तो निर्णय आपण सर्वांनी घ्यावा. पण मला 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 एक आपल्याला विनंती, आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करायची, आपल्याला जर कडक निर्बंध लादायचे नसतील किंवा आपल्याला शाळा असतील किंवा बाकीच्या गोष्टी ज्या इतर जिल्ह्यामध्ये संपूर्ण त्यांनी बंद केलेल्या आहेत, हे जर आपल्याला बंद करायचे नसतील तर आपण निश्चित प्रकारे लसीकरण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांनी हे केलं केलं पाहिजे. जे राहिलेत त्यांचं ज्यां ज्यांचं लसीकरण राहिलेलं आहे, पहिला डोस कुणी घेतला नसेल, साधारणतः त्र्याऐंशी टक्के लोकांनी आपल्या जिल्ह्यामध्ये पहिला डोस घेतलेला आहे. मला वाटतं त्र्याऐंशी टक्के लसीकरण झालेलं आहे. अद्यापही साडेचार लोकांचं लसीकरण होणं बाकी आहे. त्यामुळे साडेचार लोकांनी ते लसीकरण केलं पाहिजे. नियम म्हणलं तर शाळा तर शंभर टक्के आपल्याला त्या बाबतीत जर संख्या वाढत गेली शाळात आपल्याला आपण जे एक ते आठ ग्रामीणमधले सगळ्याला आपल्याला लहान शाळा बंद करावं लागतील किंवा मोठ्या दहावी बारावी सोडून बाकीच्या गोष्टी पण आपल्याला बंद करावं लागतील. आपल्याला बाजार जे मोठे मोठे आपले बा बाजार आपण कसलं गाव गावचे बाजार असते, आठवडे बाजार, आठवडे बाजार सुद्धा आपल्याला भविष्यामध्ये बंद करावं लागतील. त्याचप्रमाणे आपल्याला मला वाटतं अजून शनिवार रविवार वीक आपल्या जर शनिवार रविवारला गर्दी जास्त होती ते शनिवार रविवारला पण आपल्याला निर्बंध आणावे लागतील. परंतु आज आपण ते निर्णय घेतलेले नाहीत. अजून आपली परिस्थिती आटोक्यात आहे. पण जर आटोक्यात परिस्थिती जर आपली बाहेर गेली त्या गोष्टीचा आपल्याला नाही इलाज असतो, आपल्याला हे निर्णय घ्यावे लागतील.
किती रुग्ण वाढले तर आपण हा निर्णय घेणार आहे? साधारणतः सरासरी प्रतिदिन किती असतील बघा काय काय?
आता ते स्पीड पाहू ना, आज आपले एकशे किती आहेत, आज आपले एकशे पंच्याण्णव आहेत टोटल. तर साधारणतः आपल्याला ते दोन तीन दिवसामध्ये आपला निर्णय साधारणतः आज शुक्रवार आहे, शुक्रवार शनिवार रविवार साधारणतः सोमवारी संध्याकाळपर्यंत कलेक्टर आणि कमिशनर त्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील. संख्या बघून आपल्याला आनंद नाही, आपल्याला निर्बंध लावायचे नाहीत, परंतु त्यासाठी नागरिकांचं पण सहकार्य हवं आहे. आणि नागरिकांनी या कामी पाठीमागं गेल्या दोन लाटेमध्ये नागरिकांनी खरंच सोलापूरकरांनी खूप चांगलं सहकार्य केलं, त्यामुळेच आपण त्यांच्या सहकार्यामुळेच आपण खरं हा कोरोनाची रुग्णसंख्या आपण रोखू शकलेलो आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.